हे तुकोबारायांना माहित आहे, मी किती व्यापार केला, मी किती संसार केला. तुकोबाराय गरीब आहेत का? त्यांना गरज आहे का? गरज आहे. 65 लाखाची सावकारकी आहे तुकोबारायांची. किती?
65.
आत्ताच नाही, 375 वर्षापूर्वीच आहे. आत्ताचे 10 लाख म्हणजे तेव्हाचा रुपया. विचार करा, लय नका करू, अटॅक येईन तुम्हाला, लय वाटत ते महाराज. 65 लाख, आत्ताचं 10 लाख म्हणजे तेव्हाचा. अशा हिशोबाने तुकोबारायांची 65 लाखाची सावकारकी. फक्त श्रीमंत आहेत का? या जगातले शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणारे पहिले महापुरुष जगद्गुरु तुकोबाराय. या जगात सगळ्यात पहिल्यांदा शेतकऱ्याचं कर्ज कोणी माफ केलं? जगद्गुरु तुकोबाराय, नंतर छत्रपती शिवाजी महाराज. एकट्या दुकट्याचं केलं का? 25 बैलगाड्या कर्जपत्रांनी भरल्या होत्या. एका कागदावर 100 ते 200 एकरी जमीन आहे आणि 300 ते 400 तोळं सोनं तुकोबारायकडे घाण होतं. अशा कागदाच्या किती बैलगाड्या?
25.
बरं का, 2 BHK
25.
किती? 25. आपली बुलेट आहे ती बी हप्त्यावरची, पण किती वाजवतो. हा, पण रस्त्यात मंदिर लागलं तर असा पाया पडतो, असा मारुतीच्या असा. अरे मारुती आहे तो, त्याच्या शिफ्टीनं लंका चालली होती त्यांनी. तुझं घर कुठं ठेवितो?